नालासोपाऱ्यातून बेपत्ता झालेल्या 8 वर्षीय मुलाचा मृतदेह 5 दिवसानंतर इमारतीच्या पाण्याच्या टाकीत सापडला आहे. मेहराज शेख, वयवर्ष 8 असं या चिमुकल्याचं नाव आहे. मेहराज हा मुलगा नालासोपारा पश्चिमेच्या टाकीपाडा येथील करारी बाग नावाच्या इमारतीत आई वडिलांसह राहत होता. 3 डिसेंबर रोजी तो शाळेतून आल्यानंतर खेळायला बाहेर गेला होता, मात्र घरी परतला नाही. सर्वत्र शोध घेतल्यानंतर 4 डिसेंबर रोजी त्याच्या पालकांनी नालासोपारा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीवरून नालासोपारा पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. दरम्यान या मुलाचा शोध घेत असताना सोमवारी सकाळी इमारतीच्या पाण्याच्या टाकीतून दुर्गंधी येत असल्याची तक्रार इमारतीतील रहिवाशांनी केली होती. या घटनेची माहिती अग्निशमन दल आणि पोलिसांना दिली असता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाण्याच्या टाकीत शोध घेतला असता चिमुकल्याचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. ही पाण्याची टाकी उघडी होती. मेहराज खेळता खेळता पाण्याच्या टाकीत पडला असावा आणि त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असावा, अशी प्राथमिक माहिती नालासोपारा पोलिसांनी दिली आहे.